आम्ही आलो Nebraska मध्ये. Refrigerator घेण्यासाठी Nebraska मध्ये आलो. चला जाऊया.
या ठिकाणी तुम्हाला नाव दिसत असेल Nebraska furniture Mart. हे भयंकर मोठं आहे.
हे बघा, आम्ही आलो आता Nebraska मध्ये.
What is this? Oh, wow. What is that? Oh, it feels so expensive.
काल रात्री आमचा Refrigerator खराब झाला, म्हणजेच फ्रीज. तर आज आम्ही आता आलो आहेत फ्रीज बघण्यासाठी. तर या ठिकाणी खूप खूप फ्रीज आहेत. Nebraska मध्ये खूप मोठा सेक्शन आहे. तुम्हाला मी दाखवते, पूर्ण तर नाही दाखवता येणार बहुतेक. तर हे बघा, दिसते इकडे बघा भरपूर. आता ह्या साईडला बघा भरपूर. पलीकडचं पण सेक्शन आहे, तिकडे धीरज आणि नील आहेत. हे बघा, दिसलं? हे बघा, हा पूर्ण सेक्शन जो आहे इकडचा इकडचा सगळा सेक्शन जो आहे तो Refrigeratorचा आहे. हे बघा पुढचा हा पण, आणि खूप मोठे मोठे आहेत. आणि America मध्ये बिना फ्रीजचं तुम्ही राहू शकत नाही. हे बघा, नील आणि धीरज या ठिकाणी बघतायत. आता काही ऑफर वगैरे नसणार आहे, पण घ्यावं तर लागणारच आहे फ्रीज. हे बघा किती लाईन आहेत पाहिला. इकडे बघा पलीकडे या साईडला पण बस. चला बघूया आता फ्रीज बघूया. किती प्रकारचे फ्रीज आहेत दिसले. आता या साईडला हे बघा, हे बघा, किती मोठा सेक्शन आहे बघितलं. एवढे Refrigerator चं सेक्शन मोठाच्या मोठा. इकडे पण हे बघा, कुठे दाखवणार मी तुम्हाला. हे बघा, किती मोठे मोठे आहेत, पाहिले. हे बघा, इकडे बघा, हे बघा, खूपच आहेत.
हे ते what is this? हे बघ फिल्टर.
वॉटर पाणी फिल्टर असं.
पाणी फिल्टर.
हे बघा, असं पण प्रकार आहे, पाहिलं फ्रीजचा. आणि ही स्क्रीन आहे या ठिकाणी.
आणि स्क्रीन. मग तुला मंत्र लावायचं, मग याच्यात लाव.
यात तुम्ही मंत्र लावू शकतो जेवताना आणि यात तुम्ही यूट्यूब बघू शकता, TV बघू शकता, पिक्चर बघू शकता.
स्पीकर्स आहे सगळं.
म्हणजे TVचे
हे बघ YouTube.
या ठिकाणी
हे बघ, आवाज पण येतो आणि YouTube. हे बघ.
TV आहे. हे बघा,
स्पीकर आहे.
हे बघा, आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असं टाईप करायचं, इथे कीबोर्ड येतो आणि मग
हे गुगल आहे.
गुगल वगैरे सगळंच आहे यावरती.
आणि इथं होम आहे. इथे काय पण बघू शकते. तुझा कॅमेरावरती काय आहे. हे बघ, ड्रॉ पण करू शकते. हे बघ, लोकांनी ड्रॉ केला ह्याच्यावरती. मग तू नोट्स घालू शकते काय पाहिजे.
बघा ड्रॉइंग
टी. हे बघ, टी आणायचं, मग टी लिहू शकते.
पाहिलं.
नाहीतर मग आपण आतमध्ये बघू शकते.
फ्रीजच्या आतमधलं पण बघू शकतो आपण. हे बघा,
हे घेते सगळं आत.
काय काय आपलं कोणत्या सेक्शनमध्ये आपण काय ठेवलं ते दिसतं.
आणि आपला फूड काय आहे ह्याच्यात, काय कधी आणि एक्सपायर्ड कधी होतं काय. अलेक्सा पण आहे
असं घेऊया का?
ह्याच्यात ना, वायफाय पण आहे.
घेऊया का नीलू? असं घेऊया.
I don't know. तुला घ्यायचं ते.
त्याची किंमत बघा. हे बघा,
हे बघ माईक, हे बघ, हे असा व्हॉल्यूम करू शकते.
<laughs> TV आहे म्हणून किंमत पण जास्त आहे.
नाही, हे बघ, ह्याचा अजून मागे कारण कलर मोड पण आहे.
हे बघा याची, हे बघा, हा अजून महाग आहे. कलर, तुमचं कलर आणि याच्यानुसार.
कलर आणि One.
हे बघा, मी आता फ्रीज बघायला आलेली आहे विकत घेण्यासाठी. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते टीव्हीमध्ये फ्रीज. मी तर मैत्रिणींनो आत्ता मी आले आहे फ्रीज खरेदी करण्यासाठी. या ठिकाणी मी तुम्हाला नवीन एक दाखवते. नवीन म्हणजे इथे नवीन नाहीच आहे, पण तुमच्यासाठी ही नवीन गोष्ट आहे. तर मी तुम्हाला दाखवते, या ठिकाणी फ्रीजमध्ये TV आहे. हे बघा, तर मी आलेले आहे फ्रीज विकत घेण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही हा फ्रीज बघू शकता. या ठिकाणी TV पण आहे आणि कपाटासारखा आहे हा. तर हँडल नाही आहे याला. तुम्ही म्हणाल कुठून ओपन करायचं, तर हे असं ओपन होतं. हे बघा, दिसलं? आता मी आणि हे बघा, दिसलं? हा असा फ्रीज आहे आणि हे असे आपल्या कपाटासारखं ड्रॉवर आहे, कबर्ड असतं की नाही तसं. आणि हे खाली कसं वाटलं तुम्हाला हा Refrigerator? इथे हे बघा मेनू आहेत सगळे, स्क्रीनवरती दाबले की लगेच येतं. हे बघा, साइन इन करायचं, इथे सगळे फीचर्स येतात त्याच्यामध्ये.
हा जा सेमच येते आणि हे. Oh,
हे बघा, हा नवीन एक प्रकार. हे बघा, हे बघा, अर्धा भाग ग्लासचा आहे, अर्धा भाग ग्लासचा आहे आणि अर्धा स्टीलचा आहे.
it makes a cool sound whenever you open it. That looks so cool, satisfying.
open करा.
हे बघ, इथे ग्लास ओपन करू शकतो तू.
हे बघ, हा, आणि ओपन करा पूर्ण. हे बघा, डिंग डिंग आवाज येतो.
आवाज येतो डिंग डिंग.
हा मोठा आहे, LGचा आहे का?
नाही, सॅमसंग.
हे बघा किती मोठा आहे, पाहिला?
हे बघ, सॉफ्ट क्लोज आहे.
आपण सुद्धा बसून जाऊयात. चला, आणि खाली
वास नवीन येते.
खालचा दाखव, खालचा डोअर. हे बघा, बंद करा निलोबा. कसं वाटलं तुम्हाला? हा चला चला, ते माणसं सांगतात बंद झालं आता, तुम्ही उद्या या. 5-10 मिनटं झाले, एक दोन पण नाही पाहिले, लगेच म्हणे चला जा, चला बंद होतंय दुकान.
Look, you can tell.
चला 8 वाजता दुकान बंद होतंय.
No, I don't think.
आम्ही घरातूनच निघालो 7:30ला, 20 मिनिटाच्या अंतरावरती.
I like <laughs> एक दरवाजा.
हे
Luxurious opening it. You should.
Luxury,
काय एवढं हेवी दरवाजा काय
Yeah, it's entire point, so that we can kill Look at that.
हे बघा luxury अगदी. हे बघा, हे दाखव, ओपन करून, ओपन करून दाखव, ओपन करून दाखव ना.
Inside. चला, बंद झाला, बंद झाला.
हे बघा लक्झरी, लक्झरी.
How new is that?
चला आम्ही आता निघालो परत घरी.
Isn't Windows owned by an Indian?
आम्ही नवीन फ्रीज विकत घ्यायला गेलो, पण आतमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं आत्ता बंद होत आहे स्टोअर्स, तुम्ही उद्या या. आईस कूलरमध्ये आता काम चालवत आहोत. पहिलाच दिवस आहे. चला, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. आणि सांगायचं म्हणजे इथे कोणतीच वस्तू दुरुस्त करून मिळत नाही. दुरुस्त आज त्या माणसाला एका बोलवलेलं, तो म्हणे दुरुस्त करण्यापेक्षा तुम्हाला नवीन फ्रीज घेतलेलं परवडेल. तर इथे लेबरिंग चार्जेस जास्त आहेत. रिपेअर म्हणजे असं झालं, बॉलपेनपेक्षा रिफिल मार्क असं झाले.